काय चाललंय बघून येतो असं म्हणाले आणि ते त्यांच्यासोबतच गेले. ही प्रतिक्रिया शरद पवारांनी माध्यमांना दिली होती जेव्हा छगन भुजबळ देखील अजित पवार गटात सामील झाले होते. त्यानंतर शरद पवारांनी राष्ट्रवादी फुटल्यानंतर येवलामध्ये सभा देखील घेतली होती. काही दिवसांपूर्वी छगन भुजबळ आणि शरद पवार यांची भेट झाली. यामुळे छगन भुजबळ पुन्हा शरद पवारांकडे परततील का अशा देखील चर्चा होत्या. मात्र असं काहीच झालं नाही. या भेटीचं कारण वेगळं असल्याचं शरद पवार आणि छगन भुजबळ दोघांनीही स्पष्ट केलं. मात्र आता शरद पवारांनी विधानसभेसाठी डाव टाकायला सुरुवात केली आहे. जे जे महत्त्वाचे नेते होते ज्यांनी अजित पवार गटात प्रवेश केला त्यांना पराभूत करण्यासाठी शरद पवार तयारी करतात. शरद पवार यांचं पहिलं टार्गेट छगन भुजबळ असल्याचं बोललं जातं. अशातच नुकताच निफाडमध्ये शरद पवार यांची सभा झाली. यावेळी एक गोष्ट घडली ज्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आणि यामुळे छगन भुजबळांच्या विरोधात शरद पवारांना उमेदवार मिळालाय अशी चर्चा सुरू झाली. नेमकं तो उमेदवार कोण आहे? तो उमेदवार छगन भुजबळांना टक्कर देणार आहे का? नेमकं काय घडलंय हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, महाराष्ट्र अपडेटमध्ये आपलं स्वागत. तर त्याचं झालं असं की शरद पवार हे शुक्रवारी नाशिक दौऱ्यावर होते. सहकार महर्षी कैलासवासी मालोजीराव मोगर यांच्या स्मृतिदिनानिमित्त शरद पवार यांच्या उपस्थितीत निफाड येथे कार्यक्रम झाला. त्याला जिल्हाभरातील वेगवेगळ्या पक्षातील शरद पवार समर्थक नेते हजर होते. पण यावेळी सगळ्यात महत्त्वाचा आणि चर्चेचा विषय ठरला तो म्हणजे अमृता पवार यांची उपस्थिती. अमृता पवार ह्या भाजप पक्षात आहेत. येवल्यामधून त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी भाजप पक्षात प्रवेश केला होता असं सांगितलं जातं. बरं, फक्त अमृता पवार नव्हे तर शरद पवार यांच्याबरोबर गेल्या 39 वर्षात काम केलेल्या अनेक नेत्यांनी सगळे भेद विसरून पवारांचं स्वागत केल्याचं देखील पाहायला मिळालं. पण त्यातही भाजपच्या नेत्या अमृता पवार या चर्चेचा विषय ठरल्या, कारण भाजपने त्यांना 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी येवल्यामधून तयारी करण्यास सांगितलं होतं आणि पक्षाचा आदेश मानत त्यांनी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात येवला मतदारसंघात विधानसभा निवडणुकीची तयारी करत अख्खा मतदारसंघ पिंजून काढला. आता हा जो कार्यक्रम झाला तेव्हा गोदावरी सहकारी बँकेच्या अध्यक्षा म्हणून अमृता पवार यांनी शरद पवारांचं स्वागत केलं असं सांगण्यात येते. पण अमृता पवार कोण आहेत हे आधी थोडक्यात जाणून घेऊयात. अमृता पवार या माजी खासदार वसंत पवार यांच्या कन्या आहेत आणि येवला विधानसभा मतदारसंघातून त्यांना निवडणूक लढवायचे आणि त्या भाजपच्या नेत्या आहेत. आता बघा, अडचण अशी झाली आहे की भाजपने जरी येवल्यातून अमृता पवारांना तयारी करायला सांगितली होती, असं असलं तरी आता महायुतीत राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र आलाय आणि छगन भुजबळ यांनाच येवलाचा मतदारसंघ मिळणार आहे हे जवळजवळ स्पष्ट झाले, कारण त्यांची तिथं ताकद आहे. गेली 4 टर्म ते तिथले आमदार आहेत.
शिवाय सध्याचा ओबीसी मराठा या वादामुळे त्यांना डावलून चालणार नाही. अमृता पवार यांचं काय, त्यांनी इतके दिवस जी तयारी केली त्याचं काय, हा प्रश्न आता इथे निर्माण होतो. आणि म्हणूनच जर अमृता पवार यांनाही विधानसभा निवडणूक लढवायची असेल तर त्या शरद पवार गटात प्रवेश करतील का हे पाहावं लागणार आहे. याशिवाय शरद पवार त्यांना उमेदवारी देतील का, देऊ शकतात, अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळात या सगळ्या गोष्टीमुळे सुरू आहे. आता याबद्दलच म्हणजे या स्वागताबद्दल जेव्हा चर्चा सुरू झाली आणि अमृता पवार यांना विचारल्यावर त्या म्हणाल्या की शरद पवार हे देशाचे नेते आहेत आणि त्या आमच्या गावात आल्यामुळे मी त्यांचं स्वागत केलं, यात कोणताही राजकीय स्वार्थ किंवा घडामोडी नव्हत्या. आता भाजप पक्षानं मला येवल्यात विधानसभा प्रमुख म्हणून जबाबदारी दिली होती आणि त्यामुळे मी येवला विधानसभा मतदारसंघ पिंजून काढला. मग पुढं त्यांना असंही विचारण्यात आलं की तुम्ही छगन भुजबळ यांच्या विरोधात निवडणूक लढवाल का, तर वेळ आल्यावर पाहू असं उत्तर त्यांनी दिलं. शरद पवार गटात प्रवेश कराल का असं विचारल्यानंतरही विचार करून सांगू असं देखील त्या म्हणाल्या. त्यामुळे शरद पवार छगन भुजबळ यांच्या विरोधात लढण्यासाठी अमृता पवार यांना उमेदवारी देतील का, अमृता पवारांना विधानसभा निवडणूक लढवायची असेल तर त्या शरद पवार गटात प्रवेश करतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगा. येवल्यामध्ये छगन भुजबळ यांना टक्कर देणारा आणखी कोणता उमेदवार आहे जो महाविकास आघाडीकडून उभा राहू शकतो, कोण वाटतं हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.